रामकृष्ण हरे. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. सज्जन हो, आज आपणापुढे मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची या विषयावर हा भाग सादर करीत आहे. बऱ्याच वेळा काय होतं, समाजामध्ये आपणाला वेगवेगळ्या प्रकाराने त्रास होत असतो. गुंडांकडून त्रास होत असतो, शेजारी पाजारी बलवान असतात त्यांच्याकडून त्रास होत असतो, ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत असतो, हां, आणि मोठे मोठे सायलन्सर लावून मोठे आवाज काढणारे लोक असतात, डीजे लावून लोक त्रास देणारे असतात. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा त्रास होतो तेव्हा त्रास तर सहनच करतो मग आपण, पण त्याच्या विरोधामध्ये तक्रार कोणी करायची? त्या अशा संबंधी अशा प्रसंगी ही म्हण वापरतात, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची. इकडे मागे तर म्हणतात याचा त्रास होतो, याचा तक्रार करायला पाहिजे हो. तो म्हणतो हा मलाही होतो पण तक्रार करायला पाहिजे हो. अरे पण तक्रार कोणी करायला पाहिजे हा मुद्दा जेव्हा प्राप्त होतो तेव्हा या म्हणीचा वापर होतो. दृष्टांत पाहूया. एका घरामध्ये एका मार्जार प्रेमी बाईने मांजर पाळली होती. आता माणसं माणसात माणसासारखे नीट वागत नाहीत, माणसावर प्रेम नीट करत नाहीत, तर मांजरं पाळणं, कुत्रे पाळणं या सगळ्या गोष्टींचे माणसं करतात. नवऱ्याला कधी नीट बोलायची नाही, पण त्या डॉमेला आणि त्या कुत्र्याला खेळवणार, कुत्र्याशी नीट बोलणार, कुत्र्याचे मुके घेणाऱ्या महिला पाहिल्या मी. तेव्हा अशा प्रकारचं हे माणसाशी अगोदर नीट वागायचं शिकलं पाहिजे, हा महत्त्वाचा मला मुद्दा वाटतो. कारण त्याच्याशी आपण मग दुसरा क्रम आहे की माणसंच नाहीत, कोणाशी करमणूक करायची, तर मग ठीक आहे. तेव्हा घरात अनेक माणसं असताना सुद्धा त्या बाईने मांजर पाळली. आता मांजर हा जो प्राणी आहे तो मांसाहारी आहे, त्याच्या नाख्या, त्याचं ते सगळं परमेश्वराने ते तशाच प्रकारची त्यांचं ते मॉडेल तयार केलेलं असतं. म्हणजे रचना, त्याची शारीरिक रचना असते ना, तर ते जिभेने पाणी पिणार, त्याला नाख्या असणार, म्हणजे शिकार करण्याची त्यांच्यात सगळे हे वृत्ती असते. वाघ, सिंह, मांजर हे सगळे हे प्राणी मूलतः मांसाहारी आहेत मूलतः. बाकी ते बाकी खात असतील पित असतील ती गोष्ट गौण आहे, पण त्यांचा मूळचा स्वभाव आणि मूळची जडणघडण जी आहे ती मांसाहारी आहे. पण ती मांजर मांसाळते म्हणून त्याला पाळीव मांजर म्हणतो आपण. त्या बाईने ते मांजर पाळली. आता पाळल्यानंतर त्याची शिकारी प्रवृत्ती नष्ट होते. मग ते दूध पाजायची बाई. दूध पाजता पाजता मग ते जास्त दूध लागलं की बाई इकडे तिकडे गेले की ते मांजर दूध प्यायचं, गपचूप दूध प्यायचं. मग त्या बाईला राग यायला लागल्यानंतर त्या मांजराचा की अरे हे मी मांजराला दूध पिते पण तरी पण हे दूध पितं आहे गाडग्यातलं. मग एके दिवशी काय झालं, त्याला राग आला त्या मांजराचा आणि ती बाहेर कुठेतरी गेली होती आणि त्या गाडग्यातलं दूध गार झालं होतं आणि ते मांजराने हेरलं. तिथंच असायचं ना ते मांजर घरामध्ये. आणि मग ते गेलं आणि दुग्धम पश्यती मार्जारो न तथा लगुडा हातीम. मांजराला फक्त दूध दिसतं, पण ही बाई काठी घेऊन आली ते मात्र मांजराला दिसत नाही. आणि मग त्या मांजराने काय केलं, <clears throat> त्या गाडग्यामध्ये तोंड घातलं आणि ते दूध प्यायला लागलं. ही बाई काठी घेऊन आली आणि फटक्याने काठी मारायची, मांजराच्या ऐवजी त्या गाडग्याला काठी लागली आणि अर्ध गाडगं फुटलं आणि अर्ध गाडगं त्या मांजराच्या डोक्यामध्ये अडकलं आणि खालचा भाग तो गाडग्याचा तिथंच राहिला. मांजर पळालं, घाबरलं ते. आणि पळाल्यानंतर मांजरालाही समजलं की आता मालकीण आपल्या विरोधात आहे, आता इथं या घरामध्ये राहणं बरोबर नाही. आणि मग आता ते गाडग्याचं ते अर्ध गाडगं गळ्यात अडकलेलं ते काय नाही का ना त्याचं, म्हणले हरकत नाही आहे. <clears throat> प्राप्त वस्तूचा संधी म्हणून उपयोग केला पाहिजे, त्याला संधी साधू म्हणतात. आता झालेच ना, तर मग याचा कसा उपयोग करता येईल? मांजर हुशार होतं. हां, मग त्याने काय केलं, एक पडका वाडा होता, त्या वाड्यामध्ये खूप उंदीर होते आणि ते उंदीर असल्यामुळे त्या पडक्या वाड्यात जाऊन ते बसलं. बसल्यानंतर मग ते उंदीराने लांबून पाहिलं की अरे हे मांजर दिसतंय आणि गाडगं दिसतंय हे. आणि मग ते मागं मागं सरायला लागले. मागं सरायला लागल्यानंतर त्या मांजराने सांगितलं, बंधूंनो घाबरू नका, मी आता साधू झालेलो आहे, मांसाहार सोडून दिलेला आहे. मला गाडगे बाबा भेटले. गाडगे बाबांनी अर्ध गाडगं त्यांच्या कटोरा भीक मागायसाठी ठेवलेला आहे आणि अर्ध्या गाडग्याची मला माळ घातलेली आहे आणि सांगितलेलं आहे यापुढे तुम्ही प्रवचन करत जा. तेव्हा अहिंसा परमो धर्मः, कोणाची हिंसा करायची नाही, कोणाला मारायचं नाही, अशा प्रकारचं प्रवचन करून समाज प्रबोधन करण्याचं काम मला सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही मला काही घाबरू नका, मी तुमचं काही करणार नाही. उलट मी उपदेश करून कल्याणाच्या, तुमच्या कल्याणाच्या गोष्टी सांगणार आहे. त्या उंदराने विश्वास ठेवला त्याच्यावर, त्याच्या बोलण्यावर. आणि मग बरं झालं म्हणले, हे साधू झालेलं आहे. आता हे संधी साधू झालेलं यांना बिचारणं काय माहिती आहे. आणि माणसं या प्रलोभित वाणीला फसतात ना. मग ते म्हणले, मग दर्शन घ्यायचं असेल तर अशा लाईनीने येत चला, रोज दर्शन घेत जा, थोडं प्रवचन ऐकत जा. आणि मग ते सगळे उंदरं रोज प्रवचन ऐकायला 5 वाजता यायचे आणि हे मांजर त्यांना प्रवचन द्यायचं. आणि प्रवचन दिल्यानंतर लाईनीने ते दर्शन घ्यायचे ना आपल्या बिळामध्ये आपापल्या बिळात जायचे. ते सगळे दर्शन घेऊन पुढे गेलं की मागचं जे उंदीर असो ना, त्याला ते मांजर धडप धडप मारायचं आणि त्याच्यावर मग ते स्वाहा, त्याच्यावर फराळा त्याचा व्हायचा. अशा बऱ्याच दिवस झाल्यानंतर मांजरा त्या उंदराला शंका आली की अरे आपले जातभाई कमी कमी दिसायला लागलेत म्हणले, हा संधी साधू काही गफलत तर करीत नाही ना, आपल्या जातभाईवर काही मारीत तर नाही ना. आणि मग त्यांनी सर्वे केला, अरे बरेच उंदरं कमी झालेत म्हणाले, आपले जातभाई बरेच कमी झालेत, काहीतरी साधू हा संधी साधू असला पाहिजे. आणि मग त्यांनी ते पाहिलं, हेरिंग केलं की मागं कोण राहतो, नेमकं हे मांजर करतंय काय. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हा मागच्याला मारून टाकतो आणि त्याच्यावर तो आपलं उदरनिर्वाह करतो आहे. मग काय झालं, मग त्या उंदरांनी मिटिंग घेतली एके दिवशी, की म्हणाले मग आता काय करायचं हो, आता याला तर सवय लागलेली आहे आणि मग हा आता ऐकणार नाही हा मांजर. मग म्हणले असं करू, आता उपाय सांगा. प्रत्येकाने आपापले उपाय सुचवले. एकाने उपाय सुचवला, म्हणले आता आपण असं करूया की ते मांजर आलेलं आपल्याला कळलं पाहिजे आणि ते कळलं की आपण आपापल्या बिळात पळून जायचं. मग काय करायचं, म्हणले असं करूया आपण त्या मांजराच्या गळ्यात एक घंटा बांधू आणि घंटा बांधल्यामुळे ते आलं की ते घंटा वाजणार, घंटा वाजली की आपण पळून जायचं. अरे म्हणले हा विचार खूप चांगला आहे, विचार चांगला आहे हां. आणि तो मान्य झाला. टाळ्या वाजवून टाळ्याच्या कडकडात एकमताने ठराव पास झाला. सगळ्यांनी त्या ठरावाचं स्वागत केलं. पण एक <clears throat> वृद्ध उंदीर होता, जरा सुजान होता, बरेच पावसाळे उन्हाळे त्यांनी पाहिलेले होते. त्याला जरा काय असतं जे वृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध ज्याला आपण म्हणतो ना, तसा तो जरा हुशार असला. त्याने सांगितलं, हो म्हणले तुम्ही ठराव पास केला हे ठीक आहे, पण एक महत्त्वाचा विषय आहे. म्हणले काय आहे? त्याच्या गळ्यात घंटा बांधली की घंटा वाजणार, आपल्याला कळणार, आपण बचाव करू शकतो, हे ठीक आहे, पण त्या मांजराच्या गळ्यामध्ये घंटा कोणी बांधायची?
हे ठरलं पाहिजे ना. आणि मग सगळे कावरे बावरे झाले. अरे म्हणले हा तर अवघडच विषय आहे म्हणाले, कारण जो घंटा बांधायला जाईल ना तर यद्गत्वा न निवर्तन्ते, भगवद्गीतेने सांगितल्याप्रमाणे तो मोक्षालाच जाणार. आणि मग काय करायचं? अरे म्हणले दुसरे उपाय शोधले पाहिजे. आणि मग मीटिंग बरखास्त झाली, पुढची मीटिंग अमुक अमुक तारखेला होईल म्हणून ठरलं. सांगायचा मुद्दा असा की समस्या कळली, उपाय चांगला आहे, पण त्याची जी अंमलबजावणी आहे ती कोणी करायची हा प्रश्न नेहमी समाजामध्ये पडतो. आणि असाच प्रश्न पडला की मग ही म्हण तयार होते की मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची, कारण घंटा जो बांधेल ना तोच त्याचा वैरी होणार आणि त्याचा मुर्दा पाडणार एखाद्या वेळेला. म्हणून माणसं तक्रार करायला धजत नाही, सगळे अपराध, सगळं अन्याय सहन करतात. अन्याय सहन करणं हा सुद्धा एक अन्याय आहे हे कळतंय, पण माणूस धजत नाही, कारण त्या प्रतिपक्ष बलवान असतो, त्याच्याशी कोणी लढायचं असा हा मुद्दा असतो. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ संपवताना हे लक्षात ठेवा, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची हा प्रश्न असतो ना, याच्यावर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे सामुदायिक लढा आणि सामुदायिक उपाय. आणि त्या सगळ्या उपायाने गेले संघे शक्ती कलौ युगे असं म्हटलंय. कलियुगामध्ये संघटनेला शक्ती असते. संघटित रूपाने आपण त्या समस्याचा प्रतिकार केला पाहिजे आणि समाजकंटकावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, अशा अर्थाचा आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि आत्ता आपण आपल्या व्हिडिओला 15,000च्या पुढे सबस्क्रायबर झालेले आहेत. आपण प्रतिसाद देत आहात, पाहत आहात, मनाचे कान करून व्हिडिओ ऐकत आहात. सर्वांना एकदा माझा मनपूर्वक नमस्कार आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवून लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.